मित्रांनो नमस्कार. आपल्या सर्वसाधारण जीवनामध्ये जर आपण असं म्हटलं की ज्याच्या गाठीशी चार पैसे आहेत तो माणूस त्याचं आयुष्य जगताना अधिक आत्मविश्वासाने जगतो. तसं ज्या मुख्यमंत्र्याच्या किंवा ज्या नेत्याच्या गाठीशी पुरेसं संख्याबळ आहे हे एकदा स्पष्ट झालं की तो मुख्यमंत्री पण अगदी सुखन्वय जगत असतो, राज्याचा नेता म्हणून किंवा मंत्रिमंडळाचा नेता म्हणून. आणि नेमकं याच टप्प्यावर आता देवेंद्र फडणवीस येऊन पोचलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये आज आणखी एका नव्या भिडूची भर पडलेली आहे आणि ते आहेत ओबीसीचे नेते, राष्ट्रवादीच्या संस्थापकांपैकी एक असलेले छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ. नाशिक किंवा उत्तर महाराष्ट्रातलं हे ओबीसीचं आणि राज्यभरातलं ओबीसीचं मोठं नेतृत्व पुन्हा एकदा भुजबळ रिटर्न्स या फॉर्ममध्ये गेलेले आहेत आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये आता कॅबिनेटची बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये सुद्धा chhagan bhujbal हे सहभागी होणार आहेत. chhagan bhujbal यांना मंत्रिमंडळामध्ये घ्यावं लागलं किंवा घेण्यात आलं, या मागे नेमके काय काय अंडरकरंट्स आहेत आणि छगन भुजबळांना मंत्री केल्यामुळे काय फायदे होणार आहेत आणि कोण अंगावर येणार आहेत, या सगळ्या गोष्टींबद्दलचा संक्षिप्त उहापोह आपण या विवेचनातून करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, छगन चंद्रकांत भुजबळ आता शपथविधीला सामोरं जाताना किंवा शपथ घेताना त्यांनी आपल्या आईचंही नाव घेतलं. छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ हे आता नव्यानं मंत्री झालेले आहेत. पुन्हा एकदा भुजबळ रिटर्न्स असं आपण राजकीय समीक्षणासाठी म्हणू शकतो. आता भुजबळ हे ओबीसीचे नेते आहेत, माळी समाजातून ते येतात आणि त्यांनी कोणाच्या जागी स्वतःची वर्णी लावून घेतली आहे तर ते आलेत धनंजय पंडितराव मुंडे यांच्या जागी. धनंजय मुंडे यांचा 4 मार्च 2025 ला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी वाल्मिक कराड याच्या अटकेनंतर आणि त्याचा जो काही सगळा राजकीय तमाशा झाला, अगदी गुन्हेगारी विश्वातला जो काही बीडमधला तमाशा आहे त्याचा फटका धनंजय मुंडे यांना बसला आणि मुंडे बाहेर गेले. मुंडेंच्या जागी म्हणजे 4 मार्चला मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर आत्ता जवळपास 4 जून येत आली, अवघ्या काही दिवसात 4 जून येईल आणि म्हणजे जवळपास एक 2.5 महिन्यापेक्षा जास्त काळ हे मंत्रिपद रिकामं होतं.
हे मंत्रिपद रिकामी असताना chhagan bhujbal यांचा प्रचंड तिळपापड होत होता. कारण काय, तर पहिल्या मंत्रिमंडळातच chhagan bhujbal यांचं नाव होतं. chhagan bhujbal हे विधानसभेवर 5 वेळा निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे ते विधान परिषदेवरही होते, मुंबईचे महापौर होते, नगरसेवक होते. शिवसेना प्रमुखांबरोबर मराठीचं आंदोलन असेल किंवा मुंबईच्या सुंदर मुंबई मराठी मुंबईचे घोषवाक्यासहित वेगवेगळे विकास काम असतील, यामध्ये भुजबळांचा खूप मोठा सहभाग होता आणि त्यांची राजकीय कारकीर्द ही खूपच मोठ्या प्रमाणात देदीप्यमान अशी आहे. आता या भुजबळांना जर मंत्रिमंडळात घेतलं नाही तर त्याचा फटका हा येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये बसू शकतो किंवा काही ज्या ज्या भागांमध्ये ओबीसींच्या मतपेढ्या आहेत तिथे नक्की बसू शकतो. आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीला भुजबळांना त्यांच्या कोट्यातून मंत्रिमंडळात घ्यायला भाग पडलं. आपला एक व्हिडिओ होता, आपण ऐकला असेल, मी तो आपल्याला थोडीशी आपली आठवण जागी करून देतो. ज्या वेळेला मुंडेंचा राजीनामा झाला त्यावेळेला आपला व्हिडिओ होता की मुंडेंच्या जागी भुजबळ येणार आणि तसंच झालं. हा, आता एक गोष्ट होती की भुजबळ हे भाजपमध्ये जाऊन येणार असं आपण म्हणत होतो, म्हणजे जे आपण म्हणत होतो त्यावर आजही ठाम आहोत की भुजबळ हे भाजपमध्ये जाऊन मंत्रिमंडळात येणार. पण देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत हुशारीने आणि चाणक्यनीतीने काय केलं तर राष्ट्रवादीमध्येच भुजबळांना राहायला भाग पाडलं. मध्यंतरी भुजबळ हे प्रचंड अजित पवारांवर आणि राष्ट्रवादीतल्या कोर टीमवर संतापलेले होते, कारण त्यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला नव्हता. आणि अजित पवार यांच्यावर त्यांनी टीका केल्यानंतर भुजबळ हे राष्ट्रवादीच्या कोर टीमकडून लक्ष्य झाले होते. पण तरीही राष्ट्रवादीतले मोठे नेते भुजबळांचा आडवा तिडवा समाचार घ्यायला तयार नव्हते. याचं कारण काय आहे तर भुजबळ हे स्वतः एक तेल लावलेले पैलवान आहेत. पवारांच्या बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेला हा नेता कधीही आव्हानांना घाबरत नाही आणि कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार असतो. अगदी त्यांना 2.75 वर्ष ज्या वेळेला तुरुंगात राहावं लागलं तेलगी घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये, त्यानंतर भुजबळ कोलमडून जातील असं अनेकांना वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. परत तुरुंगातून बाहेर आलेले भुजबळ हे अधिक त्वेषाने आणि जोरकसपणे कामाला लागले, मंत्रिमंडळात मंत्री झाले. आता ते पुन्हा मंत्री झालेले आणि त्यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालय येईल असं जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यांना ज्या वेळेला विचारण्यात आलं की तुम्हाला कोणतं मंत्रिपद हवंय, त्यावेळेला त्यांनी थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा हवाला देऊन ते मोकळे झाले. आता देवेंद्र फडणवीसांनी एक नेता आपल्या मंत्रिमंडळात घेतला मुंडेंच्या जागी आणि किती लोकांना म्हणजे एका मंत्रिपदाच्या शपथविधीमध्ये फडणवीसांनी किती पक्षी मारले ते आपण बघा. त्यांनी काय केलं, अजितदादांना सांगून टाकलेलं आहे की तुम्हाला जे वाटतंय तसं सरकार आणि महायुतीच्या व्यवस्थेमध्ये काही सगळंच होणार नाहीये. त्यामुळे अजितदादांना त्यांनी मेसेज दिलेला आहे. सुनील तटकरे हे स्वतःही सुनील तटकरे ओबीसी आहेत आणि आता त्यांना असं की जर त्यांचं झालं तर मग बाकीच्यांचं काय होतंय ते होऊ दे यथावकाश, असं म्हणणाऱ्या तटकरेंनाही त्यांनी एक मेसेज दिलेला आहे. एकनाथ शिंदेची अस्वस्थता ही त्यांनी वाढवून टाकलेली आहे, कारण ज्या गावच्या बोरी आहेत त्याच गावच्या बाबळी आहेत. एकनाथ शिंदे ज्या शिवसेनेचे आहेत त्या शिवसेनेतला बराच मोठा काळ हा भुजबळांनी व्यतीत केलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना एक वेगळा मेसेज दिलेला आहे. आता भुजबळांच्या प्रवेशाच्या वेळेला एकनाथ शिंदेचा एखादा सहकारी येईल असं वाटलं होतं, पण तसं काही झालेलं नाहीये. एकूणच एकनाथ शिंदे यांना हे लक्षात आणून दिलेलं देवेंद्र फडणवीसांनी की मी राष्ट्रवादीला ताकद देतोय, भाजप राष्ट्रवादीला ताकद देते. हे असताना मनोज जरांगे पाटील यांचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं सख्य आपल्या सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. त्या मनोज जरांगेंना सुद्धा त्यांनी एक मेसेज देऊन टाकलेला आहे की तुमच्या आरडाओरडीने काही होत नाही, मला जे करायचंय राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आणि भाजपचा नेता म्हणून ते आम्ही करणार, आणि ते त्यांनी करून टाकलेले आहे. त्याच वेळेला आत्ता नाशिकमध्ये 3 लोक, खरं तर 2 लोक मंत्रिमंडळासाठी पालकमंत्रीपदासाठी भांडतायत, त्यातले एक आहेत गिरीश महाजन आणि दुसरे आहेत दादा भुसे. दादा भुसे आहेत शिवसेनेचे. आता नाशिकचा जर आपण विचार केला तर नाशिकमध्ये 3 लोकांकडे मंत्रिपद होतं, त्यातले 2 राष्ट्रवादीचे होते. कोण होतं? माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आणि नरहरी झिरवळ जे आदिवासी नेते आहेत तेही कॅबिनेटचे मंत्री आहेत, आणि तिसरे तिथे जे मंत्री होते ते नरहरी झिरवळ, त्याच्याबरोबरीने माणिकराव कोकाटे आणि दादा भुसे. दादा भुसे हे शिवसेनेचे आहेत. आता 2 राष्ट्रवादी आणि 1 शिवसेनेचा असताना तिथे आणखी तिसरा राष्ट्रवादीचा मंत्री वाढवून नाशिक आणि या पट्ट्यामध्ये जे काही एकनाथ शिंदे यांना लोकांची एक पाठिंब्याची बाजू उभी राहते ती सुद्धा ध्वस्त करण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेते मंडळींनी केलेला आहे. कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपला जे काही यश आहे ते तसंच इंटॅक्ट ठेवण्यासाठी राष्ट्रवादी ही सतत शिंदेंना अस्वस्थ करेल हे सुद्धा पाहायचंय, ते देखील त्यांनी तिथून बघून घेतलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी होत असताना chhagan bhujbal यांनी जेव्हा मंत्रिमंडळामध्ये आपला प्रवेश केलेला आहे त्यावेळेला धनंजय मुंडेंना सुद्धा किंवा धनंजय मुंडेंसारखे जे फॅक्टर आहेत, खरं तर देवेंद्र फडणवीस यांचं मुंडेंवर प्रचंड प्रेम होतं, आजही आहे, पण एका विशिष्ट मर्यादेनंतर राज्याचा मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असो हा आमदारांना किंवा आपल्या सहकाऱ्यांना सांभाळू शकत नाही, थोपवू शकत नाही किंवा फार वेळ त्यांना झेलू शकत नाही. धनंजय मुंडेंच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसांचं हेच झालं आणि तू नसशील तर तुझ्याच प्रवर्गातला दुसरा तितकाच तोलामोलाचा नेता आम्ही निवडलेला आहे असं धनंजय मुंडेंना सांगून आता त्यांची आणखी जी विश्रांती होती काही काळाची ती आणखी वाढवण्याचं काम हे फडणवीसांनी केलेलं आहे. भुजबळांच्या या सगळ्या प्रवेशामुळे भुजबळांनी आपण पुन्हा एकदा फिनिक्स पक्षासारखं उडू शकतो, उठू शकतो हे दाखवून दिलेलं आहे. आणि आतापर्यंत अनेकांना असं वाटलं की भुजबळ संपले, आता भुजबळ उठत नाहीत. त्या प्रत्येक वेळेला भुजबळ दुप्पट त्वेषाने उठलेले आहेत, दुप्पट ऊर्जेनं कामाला लागलेले आहेत. हा, आता पुन्हा एकदा असं आहे की भुजबळांचा जो ओरिजिनल फंड आहे तो काय, तो तटकरेंसारखाच. मी अर्थात तटकरे आणि भुजबळ ही प्रातिनिधिक नावं आहेत. आपण राज्याच्या कोणत्याही भागात जा, एक फार फार तर देवेंद्र फडणवीसांसारखी जी काही मोजकी लोक आहेत त्यांचा जर आपण उल्लेख सोडला तर प्रत्येक नेत्याकडे किंवा प्रत्येक, आणि अर्थात देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांच्याबद्दलही आपण सांगू शकतो की त्यांनी आपल्या मुलाबाळांना, नातवा सुनांना काही राजकारणामध्ये घुसवलेलं नाहीये आणि कार्यकर्त्यांच्या तोंडचा घास हा काही आपल्या कुटुंबातल्या लोकांच्याच उदरी उतरवलेला नाहीये. पण भुजबळ ते काय त्याच्यापासून लांब राहू नाही शकणार. भुजबळ, त्यांचा पुतण्या, त्यांचा मुलगा, त्यांच्या सुना, त्यांची नातवंड इतक्यापर्यंतच भुजबळ जर आत्ता ती या वेळेला मर्यादित राहिले, 70 पार केलेले भुजबळ हे आत्ता जर फक्त मी, माझा आणि माझं करत राहिले तर मात्र भुजबळांची ही इनिंग फ्लॉप होऊ शकते. अर्थात देवेंद्र फडणवीस हे काही तसं होऊ देणार नाहीत, कारण या क्षणाला फडणवीस हे फक्त भाजपचे नेते नाहीयेत, तर ते काय काय करतायत, तर ते एकाच वेळेला अजितदादांना चालवतायत, अजितदादांचा पक्ष चालवतायत. तिथे कोणी टॉपचा गिअर टाकायचा, कोणी खालच्या गिअरमध्ये गाडी चालवायची, हे देवेंद्र फडणवीस ठरवतायत. एकनाथ शिंदे यांना तर आता देवेंद्र फडणवीस यांच्या इंजिनाशिवाय धावता येणार नाही अशी परिस्थिती आहे, कारण एकनाथ शिंदेचे अनेक सहकारी हे आतून देवेंद्र फडणवीसांना रिपोर्ट करतायत. किंबहुना अर्थात आपल्यापैकी काही लोक म्हणतील अहो ते मुख्यमंत्री आहेत, असं काय करतायत, तर ते मुख्यमंत्री असणं वेगळं, पण त्यातले अनेक जण, त्यावरती आपण सविस्तर बोलणार आहोत कधीतरी ती घटना घडल्यानंतर. आतले या देवेंद्र फडणवीसांच्या जादूमुळे म्हणा, त्यांच्या करिश्म्यामुळे म्हणा, प्रशासन वरती त्यांचं असलेली जी पकड आहे त्याच्यामुळे म्हणा, पण शिंदेचे अनेक नेते हे देवेंद्र फडणवीसांनाच बॉस मानतायत आणि त्यांनाच पॅच झालेले आहेत, अशी तिथली परिस्थिती आहे. त्यामुळे शिंदेंना फडणवीसांशिवाय पर्याय नाहीये. तिसरा भाग जो राहिला तो आहे ठाकरेंच्या सेनेतला आणि त्यांच्यापैकीच्या काही आमदारांचा आणि लोकांचा, आणि त्यातही अनेक अशा लोकांचा की जे लोक आपल्याला वरकरणी दिसत नाहीयेत. छोटे छोटे पक्ष, जर आपण शेकापचा विचार केला किंवा इतर छोट्या पक्षांचा जर आपण विचार केला तर ते तर पक्ष आहेतच, आणि काही लयाला गेलेले पक्ष आहेत ज्या पक्षांचा आता एकही आमदार नाहीये, नगरसेवक नाहीये, अशा पक्षांच्या काही नेतृत्वाला आणि नेत्यांना गोंजारून कवटाळून आपल्याला जे हवं ते करून घेण्याची ताकद आणि कौशल्य फडणवीसांनी जपलेलं आहे. आणि त्यामुळे chhagan bhujbal हे एकटे जरी मंत्री झाले असले तरी या एका मंत्रिपदातून अनेक निशाणे टार्गेट करण्याचं किंवा अनेक लक्ष्य साधण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. पण त्यांना जे ओबीसी समाजासाठी भुजबळ हवे होते तो ओबीसी समाज खरंच फडणवीसांच्या जवळ येणार आहे का? महायुतीचं सरकार हे ओबीसींची काळजी घेईल असं या भुजबळांच्या निवडीनंतर वाटतंय का? कारण भुजबळांच्या समर्थकांना आणि कुटुंबियांना सुखावण्यासाठी हा निर्णय घेतला गेलेला आहे. कारण भुजबळांनी शांत राहावं, गडबड करू नये अशा पद्धतीचा सल्ला हा देवेंद्र फडणवीसांनीच त्यांना दिला होता. आणि त्यामुळेच आपण असं म्हणू शकतो, जो जो देवाभाऊच्या संगतीत रमला त्याचा कार्यभाग साधला. आणि ही गोष्ट खरी आहे की ज्यांनी ज्यांनी देवेंद्र फडणवीसांवर विश्वास ठेवलाय त्यांना त्या त्या गोष्टी यथावकाश मिळत गेलेल्या आहेत. मग त्यांच्याबरोबरचे आमदार असू द्या, त्यांचे PA असू द्या किंवा भुजबळांसारखे ज्येष्ठ सहकारी असू द्या की ज्यांनी तरुण फडणवीसांमध्ये विश्वास ठेवला, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि आज पुन्हा एकदा भुजबळ रिटर्न झालेले आहेत. आता हेच भुजबळ आणखी किती वेळ इतक्या जोरकसपणे बॅटिंग करणार आहेत हे आपल्याला कळेल, त्यासाठी आपण थोडा वेळ प्रतीक्षा करूया. मित्र हो, भुजबळांचं परत येणं हे आपल्याला काय वाटतं? अंजली दमानियांपासून अनेकांनी, मनोज जरांगेंपर्यंत कित्येकांनी भुजबळांच्या परत येण्यावर जोरदार टीका केली आहे. आपलं भुजबळांच्या परत येण्याबद्दल किंवा भुजबळ रिटर्न्स बद्दल काय मत आहे आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्र बरोबर सतत जोडले आणि जुळलेले राहा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.